लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
ऐन वटपौर्णिमेच्या दिवशी दुकानात थंड पेय खरेदीच्या बहाणे आलेल्या भामट्याने महिला दुकानदाराच्या गळ्यातील सोन्याचे 1.5 तोळे वजनाचे मणिमंगळसूत्र गळा दाबून बळजबरीने हिसकावून नेण्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात घडली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेमुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की ज्योती रवींद्र चिंचोले, वय 40 वर्ष, यांचे कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात नगर मनमाड हायवे लगत ब्राह्मणगावकडे जाणारे रस्त्याजवळ जगदंबा किराणा स्टोअर्स या नावाचे दुकान असून सदर दुकानात दिनांक 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमेच्या दिवशी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ज्योती चिंचोले या दुकानात असताना दोन इसम हे त्यांच्या जगदंबा किराणा स्टोअर जवळ विना क्रमांकाच्या पल्सर मोटारसायकलवरून आले होते. त्यापैकी एक इसम हा त्यांच्या दुकानामध्ये थंड पेय खरेदीच्या बहाण्याने आला होता. जशा ज्योती चिंचोले या दुकानाबाहेर आल्या असता सदर दुकानाचे काउंटर जवळच उभा असलेल्या भामट्याने जबरदस्तीने त्यांच्या हाताने गळा धरून त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून घेऊन तो त्याच्या साथीदारासह कोपरगावच्या दिशेने मोटारसायकलवरून फरार झाला असल्याची फिर्याद ज्योती चिंचोले यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली असून सदर फिर्यादीवरून त्या दोन अनोळखी इसमांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चोरट्यांचा शोध CCTV कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करीत आहेत.
ज्योती रवींद्र चिंचोले. काल दुपारी 3 वाजता नगर मनमाड हायवे लगत आमचं दुकान आहे ब्राह्मणगाव रोडला, जगदंब किराणा स्टोअर म्हणून. तर दुपारी 3 वाजता एक अज्ञात इसम आला आणि आल्यानंतर त्याने माझ्याकडे कोल्ड्रिंक्स मागितलं. मग कोल्ड्रिंक्स दिलं त्याला. 50 रुपयाचे दिल्यानंतर मी उरलेले पैसे पण परत दिले. त्यानंतर मी ज्यावेळेस काउंटरच्या बाहेर येण्यासाठी निघाले त्यावेळेस त्याने माझा गळा दाबून माझ्या गळ्यातली जे मिनी मंगळसूत्र आहे 1.5 तोळ्याचं ते ओरबाडून घेतले आणि समोरच हायवेला एक मोटरसायकल लावलेली होती, त्यावरती अजून एक मुलगा बसलेला होता, त्याच्या तोंडाला रुमाल बांधलेला होता. मग मी त्याच्या पाठलाग करत त्याच्या पाठीमागे गेले आणि तो मोटरसायकलवर बसला असता मी त्याची कॉलर पकडली. त्याने मला हायवेला ढकलून दिले आणि ते दोघं कोपरगावच्या दिशेने निघाले. त्यानंतर मग मी आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. तसेच माझ्या दुकानामध्ये CCTV footage पण आहे. तर पोलिसांना तपास करण्यासाठी मी CCTV footage पण त्यांना दिले आहेत. त्या CCTVमुळे त्यांना जी पुढची माहिती आहे ते सोयीस्कर होईल. तर माझी अशी इच्छा आहे की माझं जे गेलेलं मणिमंगळसूत्र आहे ते मला लवकरात लवकर परत द्यावं.
तसेच असाच प्रकार कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडला आहे. कोपरगाव शहरातील येवला रोड येथील श्रीराम पार्क येथील 29 वर्षीय अंकिता किरण सांगळे या दिनांक 20 जून 2024 रोजी 1:30 वाजेच्या सुमारास आपल्या मुलांना शाळेतून घरी घेऊन जात असताना हॉटेल शीतल समोर पाठीमागून पल्सरवरून आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे मणी गंठण जबरदस्तीने हिसकावून ते पसार झाले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत.